ज्या ज्ञानेश्वरीताई आहेत त्या भगिनीला न्यायासाठी परत परत आंदोलन करावं लागतंय आणि आज तर त्यांनी टोकाचं पाऊल उचललंय. परमेश्वराला मी एक प्रार्थना करणार आहे की त्यांचा सुधारणा हो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, हे मी परमेश्वराला पहिल्यांदा विनंती प्रार्थना करणार आहे. आणि त्यांचं आंदोलन त्यांनी एकदा जिल्हाधिकारी महोदयाकडे आंदोलन केलं, एकदा पोलीस अधीक्षकाकडे आंदोलन केलं. पोलीस अधीक्षकांना सांगितलं की ते डीवायएसपी आहेत किंवा जे पोलीस यंत्रणा तपासात आहे ते बदला. त्यांनी तसं आश्वासन दिलं. त्याच्यानंतर पुढे काय झालं, ते एक महिन्यात तुम्हाला हे करतो, 2 महिने झाले, आज ते 4 महिने झाले रे त्या आमच्या भगिनीला न्याय मिळत नाही. त्याच्यासाठी ती पूर्ण धाव फूट भरडते. त्या भगिनीला आज आम्हाला टोकाचं पाऊल उचलावं लागलं, ही आमच्यासाठी शरमेची बाब आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर आणण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी त्याच्यामध्ये चांगलं काम केलं पाहिजे. महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री महोदय गृह खात्याची जबाबदारी त्यांच्यावर असल्यामुळे त्यांनी बीडमध्ये चांगलं पाहिजे. एवढंच नाही तर बीडचं पालकत्व नंबर 2 चे जे पद आहे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे आहे. या दोन प्रमुखाकडे जर ही प्रमुख जिम्मेदारी असेल तर त्यांनी दोघांनी जर लक्ष घातलं तर बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर यायला काही वेळ लागणार नाही.